अनपेक्षित प्रेम भाग-5. अभि म्हणाला, रिया मी ड्रायव्हरला सांगतो, तो तुम्हाला तुमच्या घरी सोडेलच. रिया म्हणाली, नाही ठीक आहे सर, मी जाईल बसने. अभि म्हणाला, इथून तुम्हाला बस मिळणार नाही, ड्रायव्हर सोडून देईल तुम्हाला तुमच्या घरी. आणि हो, आज तुम्ही ऑफिसला नाही आलात तरी पण चालेल. रिया म्हणाली, ओके thank you sir. रियाने ड्रेस चेंज केला, दीपाचा ड्रेस तिने मावशीकडे परत दिला आणि ती निघाली तिच्या घराकडे. पण पूर्ण रस्ताभर तिच्या डोक्यात एकच विचार चालू होता की ही दीपा कोण आहे, कोणीतरी नक्कीच महत्त्वाची असेल. आणि मग तिला तिचं आश्चर्य वाटलं की आपण का इतका विचार करत आहोत, आपल्याला काय करायचं आहे. ती घरी पोचली तेव्हा वेदू शाळेत गेलेली होती. रिया म्हणाली, आई तुझी खूप धावपळ झाली असेल ना गं कालपासून? वेदू राहिली ना गं व्यवस्थित? काही त्रास तर नाही दिला ना तिने? आई म्हणाली, अगं हो हो, किती प्रश्न, काहीच त्रास नाही दिला तिनं. उलट रोजपेक्षा आज जरा लवकरच तयार झाली ती शाळेसाठी. येईल दुपारपर्यंत. पण तुला पण निघायचं असेल ना गं ऑफिसला? रिया म्हणाली, नाही गं, आज नाही जायचं, आज घरीच आराम करते असा विचार चालू आहे. आई म्हणाली, चांगला आहे, तसंही काही दिवस झाले तुझी खूप धावपळ चालू आहे. आणि काल किती पाऊस पडत होता ना गं रिया रात्री? रिया म्हणाली, हो गं आई, काल जरा जास्तच पाऊस पडत होता. आई म्हणाली, मला ना बाई काल खूपच काळजी वाटत होती गं तुझी. किती पाऊस पडत होता ना, त्यात तू बाहेर होती. पण बरं झालं तू राधिकाकडे थांबली होती रात्री, एवढ्या पावसात घरी आली असती ते. आता मात्र रियाला खूप खराब वाटत होतं, आपण आपल्या आईशी खोटं बोलत आहोत म्हणून. ती रात्री अभिकडे होती आणि तिच्या आईला सांगितलं होतं ती राधिकाकडे आहे. एकदा तिच्या मनात विचार पण आला होता की आईला खरं खरं सांगून देऊ, पण पुन्हा कदाचित आईला आवडणार नाही म्हणून ती शांत बसली होती. इकडे अभि आणि आकाश ऑफिसला जायला निघालेलेच होते. आकाश म्हणाला, अभि तुला काही विचारू का? अभि म्हणाला, तुला मला काही विचारायला परमिशनची गरज नाही आहे आकाश, तुला मला कधीही काहीही विचारू शकतोस. आकाश म्हणाला, अभि तुला रियामध्ये इंटरेस्ट आहे का? अभि म्हणाला, काही पण नको बोलूस आकाश. आकाश म्हणाला, काही पण नाही ब्रो, ज्या घरात तू स्वतः गेला नाहीस तीन वर्ष, तेथे तू काल गेला आणि ते पण रियाला सोबत घेऊन, याचा अर्थ काय आहे, काय समजायचा मी? अभि म्हणाला, तू चुकीचा अर्थ काढत आहेस आकाश. काल खूप पाऊस पडत होता ना, म्हणून माझ्याकडे काही पर्याय नव्हता, मग तिथेच थांबावं लागलं आम्हाला. आकाश म्हणाला, ठीक आहे, पण कसं वाटलं तुला इतक्या वर्षांनी त्या घरात जाऊन? अभि म्हणाला, काहीच नाही वाटलं. आकाश म्हणाला, पण मावशी खूप खुश होत्या त्या अभि, तुला बघून. अभि म्हणाला, असणारच ना, किती दिवसांनी भेटतोय मी तिला, तिचा खूप जीव आहे रे माझ्यावर. आकाश म्हणाला, अभि विचार कर ना, मावशी तुला भेटून इतक्या खुश झाल्या होत्या तर तुझ्या आईला भेटून किती आनंद होईल. अभि म्हणाला, Akash, can you please stop this topic? Akash म्हणाला, नो I can't. अरे ती माऊली रोज आवाज घेऊन बसते, तू आता तिला भेटायला येशील नंतर येशील म्हणून. सोड ना सगळं मागचं अभि, शेवटी आई आहे रे ती तुझी, आणि आपल्या आईला इतकं कोणाचा जीव नसतो आपल्यावर. अभि काहीच बोलला नाही. उलट त्याच्या गाडीचा वेग जरा जास्तच वाढलेला होता. आकाशला कळून चुकलं नेहमीसारखंच आताही बोलून काहीच फायदा नाही आहे. शेवटी तो गप्पच बसला. वेळ कधी कोणासाठी थांबते का? नाही म्हणता म्हणता पंधरा दिवस कधी गेले कळले पण नाही. रिया आता छान रुळली होती ऑफिसमध्ये. अभिची काम करण्याची पद्धत आता तिला व्यवस्थित कळू लागली होती आणि तिला त्याचं खूप कौतुकही वाटायचं. कामाप्रतीची त्यांची निष्ठा, एकाग्रता बघून तिला आनंदही व्हायचा की आपण अशा माणसासोबत काम करत आहोत ते. म्हणायला ती त्याची सेक्रेटरीच होतीच, पण दिवसभर त्याच्यासोबत काम करताना, मीटिंग अटेंड करताना तिला पण भरपूर शिकायला मिळत होतं. आठवड्यातून कमीत कमी दोनदा तरी तिला आमच्यासोबत बाहेर मीटिंगसाठी जावंच लागत होतं. पण वेदूला आता त्याची सवय झालेलीच होती, त्यामुळे ती पण जास्त त्रास काही द्यायचीच नाही. अभि पण आता रात्रीचा डिनर मीटिंग्स टाळू लागला होता आणि जर रात्रीची मीटिंग असली तरी तो ती लवकर संपवायचा प्रयत्न करत होता. कारण काय तर रियाला उशीर होऊ नये म्हणून घरी जायला. हे सगळं आकाशच्या नजरेतून काही सुटत नव्हतं. असं नाही, त्याच्या सगळं लक्षात येत होतं, फक्त तो योग्य वेळेची वाट पाहत होता. त्याला कळत होतं कोणाचं न ऐकणारा अभि आता थोडा थोडा बदलायला लागला होता. रिया म्हणाली, सर तुम्ही बोलावलं का मला? काही काम होतं का? अभि म्हणाला, हो yes miss Riya, please come in. Riya म्हणाली, काही काम होतं का सर? अभि म्हणाला, यस, खरं तर मी आज एका पार्टीला जात आहे संध्याकाळी, तर आजच्या सगळ्या मीटिंग्स कॅन्सल करून शेड्यूल कर. रिया म्हणाली, ओके सर. अभि म्हणाला, ॲक्च्युली मिस रिया, माझी एक रिक्वेस्ट आहे, माझ्यावर एक फेवर करशील का? रिया म्हणाली, का नाही सर, मी तुमची काय मदत करू शकते का सर? अभि म्हणाला, तू मला कंपनी देशील का पार्टीत प्लीज? रिया म्हणाली, काय? अभि म्हणाला, हो, तू माझ्यासोबत पार्टीला येशील का?
रिया म्हणाली, पण सर मी कसं काय? अभि म्हणाला, का नाही, माझ्या मावशीकडे पार्टी आहे. रिया म्हणाली, सर तुमच्या घरचा कार्यक्रम आहे ना, मग माझं काय काम आहे तिथे? का बरं येऊ तिथे? मला बोलव बोलावलं पण नाही आहे ना, तर असं कसं येऊ मी? अभि म्हणाला, तू माझी पर्सनल सेक्रेटरी आहे रिया, तर फॉर्मॅलिटीची काही गरज नाही आहे. रिया म्हणाली, पण सर मी का हवी आहे तुमच्यासोबत? अभि म्हणाला, कारण मला एकट्याला जायला चांगलं नाही वाटत. रिया म्हणाली, मग सर इतर कोणाला घेऊन जा की, आकाशला घेऊन जा सोबत. अभि म्हणाला, नेलं असतं पण तो मुलगी नाही आहे ना. रिया म्हणाली, म्हणजे? अभि म्हणाला, तो पुरुष आहे ना, मला एका मुलीसोबत जायचं आहे पार्टीला, दुसऱ्या मुलींना अवॉइड करण्यासाठी. रिया म्हणाली, काय म्हणजे बाकी मुलींना इग्नोर करण्यासाठी? तुम्हाला मी हवी आहे का तुमच्यासोबत? अभि म्हणाला, यस, म्हणजे तुम्ही सोबत असल्यावर तर जास्त मुली मागे पुढे करणार नाहीत ना, म्हणून. रिया म्हणाली, सॉरी सर, मी नाही येऊ शकत. एकतर तुमचं फॅमिली फंक्शन आहे ना, दुसरी गोष्ट जर कंपनीचं काही काम असतं तर मी नक्कीच आली असती, पण या कामासाठी मी नाही येऊ शकत, सॉरी. अभि म्हणाला, In this is your final decision Miss Riya? Riya म्हणाली, यस. अभि म्हणाला, ओके, मग मी तुम्हाला तुमचं काम देतो. तू माझी पर्सनल सेक्रेटरी आहे ना, तर तुम्ही मला एक मुलगी अरेंज करून दे पार्टीला जाण्यासाठी. रिया म्हणाली, काय? काही पण का सर? अशी कशी मुलगी अरेंज करणार आहे मी आणि कुठून करू? अभि म्हणाला, तो तुमचा प्रॉब्लेम आहे ना, दुसरी मुलगी अरेंज कर, नाहीतर तू चल माझ्याबरोबर. रिया म्हणाली, हे चुकीचं आहे सर, तुम्ही असे नाही करू शकत माझ्यासोबत. अभि म्हणाला, मी करू शकतो, तू माझी पर्सनल सेक्युरिटी आहे ना, म्हणजे तुला माझी पर्सनल कामही करावे लागेल. मुलगी अरेंज कर, नाहीतर तू चल माझ्यासोबत, एकदम सिम्पल. रिया म्हणाली, ठीक आहे, मी राधिकाला विचारून बघते तिचं जमते का. अभि म्हणाला, नाईस आयडिया, मी तिला आधीच विचारलं होतं, ती आणि आकाश आज कुठेतरी बाहेर जाणार आहेत म्हणून ती येणार नाही, त्यामुळं तीच तीच मला म्हणत होती माझं जमणार नाही म्हणून. रियाला इतका राग येत होता ना, आणि काही काम नसताना तिला पार्टीला जावं लागणारच होतं, ते पण अशा ठिकाणी जिथे ती कोणाला ओळखत नाही. रिया म्हणाली, फाईन, I will come.
किती वाजता जायचं आहे? अभि म्हणाला, लगेच निघायचं आहे, संध्याकाळी सहा वाजता. ऑफिसमधून सरळ तिकडं जायचं आहे. रिया म्हणाली, पण पण सर, माझे कपडे तसे नाही आहेत. म्हणजे पार्टीमध्ये असे कपडे घालून कसे येऊ मी? रियाने जीन्स टॉप आणि वर एक जॉकेट घातलेलं होतं. अभि म्हणाला, I don't think so, I think your look in in perfect. आपण करेक्ट सहा वाजता इथून निघूया. रिया म्हणाली, ओके सर. रिया तिच्या डेस्कवर आली आणि रागारागात तिने राधिकाला फोन केला. राधिका म्हणाली, Hey darling, my bebo, how are you? Riya म्हणाली, काही विचारू नको राधिका, माझी इतकी चिडचिड होत आहे ना, डोकं खराब झालं आहे माझं नुसतं. राधिका म्हणाली, अरे काय झालं, वेदू त्रास देत आहे का तुला? रिया म्हणाली, वेदू जास्त समजूतदार आहे माझ्या बॉसपेक्षा. राधिका म्हणाली, ओ हो, तर तू अभिबद्दल बोलत आहेस का? का, त्याने काय केलं? रियाने राधिकाला घडलेला सगळा प्रकार सांगितला. राधिका म्हणाली, अच्छा असं झालं तर मग. त्याने मला पण विचारलं होतं रिया, पण नेमकंच आजच मी आणि आकाश बाहेर जात आहे ना, त्यामुळं माझं जमणारच नाही. पण काय हरकत आहे रिया तुला त्याच्यासोबत जायला? आणि तसंही अभिलाही अशा पार्टीज वगैरे नाही आवडत. तुम्ही तिथून खूप लवकर परत याल बघा. रिया म्हणाली, मला त्याच्यासोबत जायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे राधिका, पण असं कोण वागतं गं, असं कोण बोलतं? Arrange a girl or also come with me. Radhika म्हणाली, बरं मग काय ठरवलं आहेस तू, जाणार आहेस का की नाही? रिया म्हणाली, हो जाणार आहे ना, दुसरा काही ऑप्शन आहे का माझ्याकडं, तू सांग ना. राधिका म्हणाली, अच्छा ठीक आहे, मी पण संध्याकाळी येणारच आहे तुमच्या ऑफिसमध्ये, तिथून जाणार आहोत आम्ही बाहेर, भेटू संध्याकाळी. रिया म्हणाली, ओके बाय. राधिका म्हणाली, तू हे कपडे घालून जाणार आहेस का रिया पार्टीला? रिया म्हणाली, हो, कारण माझा बॉसला वेळ नाही आहे ना. My look in perfect. Radhika म्हणाली, हो ते तर आहेच. आपण एक काम करूया का, तू ते जॉकेट नको घालूस. रिया म्हणाली, का? राधिका म्हणाली, हो म्हणजे जॉकेट ऑफिसमध्ये ठीक वाटतं गं, पार्टीला नको वगैरे घालू ते, फक्त टॉप आणि जीन्स ठीक आहे. रिया म्हणाली, अगं पण राधिका, माझं टॉप सिवलेस आहे. राधिका म्हणाली, सो what, त्यानं काय फरक पडतो, सगळ्या मुली तिथे तशाच असतील. रिया म्हणाली, नक्की ना राधिका, चांगलं दिसेल ना गं हे? राधिका म्हणाली, हो गं, you don't वरी, आणि थोडी फ्रेश पण होऊन जा, मी निघते, खाली आकाश वाट बघत आहे माझी.
रियाने चेहऱ्यावर पाणी मारलं. थोडे केस व्यवस्थित लावले. तिच्या पर्समध्ये काजळ असायचंच नेहमी, त्यामुळे तिने डोळ्यात थोडं काजळही घातलंच होतं. इकडं अभि मात्र रियाची वाट बघून बघून थकलाच होता. सहा वाजता निघायचं होतं आणि आता साडेसहा वाजून गेले होते. तिच्या जागी दुसरी कुठली मुलगी असती तर तिला सोडून केव्हाचा निघून गेला असता अभि. पण का ठाऊक, कोणास ठाऊक, रियासाठी त्याला थांबावंच लागलं होतं. खरं तर तो कोणालाही सोबत घेऊन जाऊ शकत नव्हता किंवा पार्टीला नसलाही गेला तरी चाललंच असतं. पण तरीही का कुणास ठाऊक त्याला आज रियासोबत जावंसं वाटत होतं आणि त्याच्यातील हा बदल त्यालाही कळतच होता. तो विचार करत होता की त्याला समोरून रिया येताना दिसली आणि तो काही क्षण तिला बघतच राहिला. पण लगेच त्याने त्याची नजर फिरवली, उगाच रियाला वेगळं वाटू नये म्हणून. रिया त्याच्यासमोर येऊन उभी राहिली आणि त्याने मुद्दामच त्याच्या घड्याळ घड्याळीत पाहिलं. रिया म्हणाली, सॉरी, थोडा उशीर झाला मला. अभि म्हणाला, थोडा नाही मिस रिया, खूप उशीर झालेला आहे तुम्हाला. आता बसा लवकर गाडीत. रियाला सूचना देऊन तो ड्रायव्हिंग सीटवर बसलाही. रिया स्वतःशीच बडबड करत होती, खडूस, एकतर मनात नसताना त्याच्यासोबत मी पार्टीला जात आहे, मग thanks म्हणायचं सोडून ओरडत आहे नुसतं. अभि म्हणाला, मिस रिया, बसा लवकर गाडीत. रिया पटकन गाडीत बसली. गाडीत आणि तेही निघाले. रिया म्हणाली, नेमकी पार्टी कुठं आहे? अभि म्हणाला, पार्टी माझ्या मावशीच्या घरी आहे. आपण मागच्या वेळी माझ्या घरी गेलो होतो ना, पाऊस चालू होता तेव्हा, बस त्याच सोसायटीमध्ये राहते मावशी. रिया म्हणाली, अच्छा. गाडीत कोणी काहीच बोललं नाही. दोघेही शांतच होते आणि शेवटी ते पोचले. अभिने त्याची गाडी त्याच्याच बंगल्यात लावली, पण तो घरात मात्र गेला नाही. अगं रिया, तरी कशी जाणार? ते सरळ सरळ अभिच्या मावशीकडेच गेले. त्याच्या मावशीचं घर त्याच्या घरापासून जवळच होतं आणि रिया तर ते घर बघतच राहिली, कारण हे घर अभिच्या घरापेक्षाही मोठंच होतं. घर कुठं, बंगलाच होता तो. तीन मजलीच्या मजली बंगला आणि पार्टीवर टेरेसवर होती. पूर्ण घर, घरातील वस्तू निरखून बघत होती रिया आणि लोक एवढ्या मोठ्या घरात कसेच काय राहू शकतात हेच तिला कळत नव्हतं. ते दोघेही टेरेसवर आले आणि तिथे येऊन तर आणखीनच आश्चर्य वाटत होतं रियाला, कारण पूर्ण टेरेस खूप छान सजवलेलं होतं आणि टेरेसवर एक मोठा स्विमिंग पूल पण होता. बरीचशी लोक होती पार्टीला. सगळे मोठमोठे लोकच लोकच दिसत होते तिथं.
बाजूला छान म्युझिक चालू होती. काहीच कपल डान्स पण करत होते. अभि म्हणाला, माझ्या आंटीला आवडते दर सहा महिन्यांनी पार्टी करायला. रिया म्हणाली, ओहो, पण पार्टीचं निमित्त काय? अभि म्हणाला, काही नाही, ती सोशल वर्कर आहे, तर गेट टुगेदरची पार्टी आहे. हे दोघं जसे वर पोचले तसे एक बाई त्यांच्याजवळच आली. ब्लॅक कलरचा लाँग गाऊन घातलेला होता तिने. गळ्यात मोत्यांचा नेकलेस, हातात पण मोत्यांचं ब्रेसलेट होतं. हाय हिल्स. ती ज्या प्रकारे अभिकडे बघत हसत येत होती ना, रियाला लगेच कळालं की ही त्याची मावशी आहे. आंटी हे. अभि म्हणाला, माय बॉय, मला वाटलंच तू येणार नाही म्हणून. अभि म्हणाला, का नाही येणार? तू बोलावलंस आणि मी नाही येणार, असं कधी होईल का? काकू म्हणाली, मी तुझ्या बाबांना पण बोलावलेलं आहे, पण ते नेहमीप्रमाणे एक सेकंद इतके व्यस्त आहेत की ही सुंदर मुलगी कोण आहे ती तू तुझ्यासोबत आलेली आहे? अभि म्हणाला, ही माझी सेक्युरिटी आहे. रिया म्हणाली, ही माझी आंटी, माझी योगिता मावशी. काकू म्हणाली, अभि, ही यमुना काय आहे आणि मला मावशी म्हणू नकोस, फक्त यमू म्हण. अभि म्हणाला, ओके. तर रिया, ही ती माझी सुपर कूल आंटी आहे यमू, आणि यमू ती आहे रिया, माझी नवीन सेक्युरिटी. आंटी म्हणाली, ही फक्त सेक्युरिटीच आहे ना तुझ्या की आणखीन काही? अभि म्हणाला, हो हो, फक्त सेक्युरिटी. आंटी म्हणाली, मी सांगते अभि, तुझी सेक्युरिटी खूपच सुंदर आहे आणि लकी पण आहे, राईट रिया? रिया म्हणाली, अह, मला काही कळलं नाही आहे तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे ते. आंटी म्हणाली, तू खूपच भोळी आहेस गं, तू लकी आहेस कारण अभि तुला पार्टीला घेऊन आलेला आहे. अभिसोबत टाईम स्पेंड करायला खूप मुली मरत असतात आणि तू स्पेशल आहेस कारण काही तर खास असेल ना तुझ्यात, म्हणून तर अभि तुला त्याच्यासोबत घेऊन येथे आला आहे. असं कोणत्याही मुलीला समोर उभं नाही करत तो. अभि म्हणाला, मावशी बस ना गं, काही पण काय बोलत असतेस तू? आंटी म्हणाली, मी काहीही काय बोलत आहे अभि, and was you both enjoy the party. Abhi म्हणाला, सो सॉरी रिया, तू मावशीच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, ती काही पण बोलत असते. रिया म्हणाली, नाही ठीक आहे, it's okay. Riya स्वतःशीच बोलत म्हणत होती, म्हणे पोरी मरत असतात अभिसोबत स्माय टाईम स्पेंड करायला. हट, he is a just a boss, बाकी काही नाही. पण आता रिया जेव्हा आजूबाजूला बघत होती तेव्हा खरंच बऱ्याचशा मुली अभिकडे बघतच होत्या, उगाच त्याला बघून मटकत पण होत्या आणि अभि मात्र मोबाईलमध्ये बघत बिझी होता. आता रियाला कळलं की खरंच अभिच्या मागे किती मुली आहेत म्हणून. He he is like a dream boy, my everyone. तेवढ्यातच अभिला त्याच्या मावशीने आवाज दिला.
अभि म्हणाला, I will be back soon. Riya म्हणाली, ठीक आहे. अभिंची मावशी त्यांची कोणीतरी ओळख करून देत होती. रिया छान आजूबाजूला केलेलं डेकोरेशन बघण्यात गुंग होती. तोच तिला समोर एक माणूस दिसला आणि ती जागीच थबकली. तिला काही सुचत नव्हतं. ती लगेच मागे वळली. काहीही करून तिला ती त्या माणसाला दिसायला नको होती. तिला काहीच कळालेलं नव्हतं. तिने एकदा अभिकडं पाहिलं तर तो अजूनही त्या माणसाशीच बोलण्यात गुंग होता. आता मात्र रियाकडे वेळ पण नव्हता. ती लगेच तिथून बाहेर पडली. इकडं अभि जेव्हा परत आला तेव्हा त्याला रिया दिसलीच नाही. कुठं गेली काय माहिती, त्याला पण कळालंच नाही. त्याने आजूबाजूला पाहिलं तर ती कुठेच दिसली नाही. त्याला वाटलं ती वॉशरूमला गेली असेल म्हणून त्याने थोडा वेळ वाट पाहिली, पण वीस मिनिटे झाली तरी अजून तिचा काहीच पत्ता लागत नव्हता. अभिने तिचा फोन पण ट्राय केला पण तोही स्विच ऑफ येत होता. आता मात्र त्याने त्याच्या मावशीला सांगितलं आणि रियाला सगळीकडे शोधलं, पण ती कुठेच दिसत नव्हती, ना वॉशरूममध्ये ना पूर्ण घरामध्ये. आता मात्र अभिला टेन्शन यायला लागलेलंच होतं. असं न सांगता कुठं गेली असेल ही? कदाचित तिला काही अर्जंट काम तर आलं नसेल ना, म्हणून तर ती निघून गेली असेल का तिच्या घरी? अभि म्हणाला, पण मग ती सांगून गेली असती ना मावशींना, तिचा फोन पण लागत नाही आहे. She is not reachable yummy. ती कुठल्या प्रॉब्लेममध्ये तर अडकली नसेल ना? काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना? आंटी म्हणाली, No no not at all. Why are you thinking such negative Abhi? Abhi म्हणाला, Aunty, I have to go. Abhi तडकन पार्टीमधून बाहेर पडला आणि त्याची मावशी त्याला बघतच राहिली. त्याला असं बघून त्याच्या मावशीला जुन्या अभिच आठवला. अभि असाच होता ना जेव्हा दीपा त्याच्या आयुष्यात होती, आणि जेव्हा ती निघून गेली तेव्हा त्याचं आयुष्य पूर्णपणे नीरस झालं होतं. त्याला परत असं बघून त्याच्या मावशीला खरं तर आनंदच झाला होता. त्यांना खूप आनंद झाला होता, पण सोबत त्याची काळजीही वाटत होती. जशी दीपा निघून गेली तशी हीही मुलगी निघून गेली तर दुसऱ्यांदा असा धक्का पचवू शकेल का अभि? अभि मात्र धावत धावतच त्यांच्या घराकडे जायला निघाला होता. रस्त्यात त्याने आकाशला कॉल केला, पण आकाशने काही फोन उचललाच नाही. अभि म्हणाला, तू मूर्ख आहेस का रे? तू माझा फोन का उचलत नाही आहे काय माहिती. अभि त्याच्या बंगल्यात पोचला तर त्याच्या घरी काम करणाऱ्या मावशी बाहेरच त्याची वाट बघत उभ्या होत्या. अभि म्हणाला, मावशी मला खूप घाई आहे, मी लगेच निघत आहे. अभि त्यांच्या खिशातून गाडीची चावी काढत बोलत होता.
मावशी म्हणाली, अभि बाबा एक मिनिट थांबा ना, ते तुमच्यासोबत त्या दिवशी त्या मॅडम आल्या होत्या ना रिया. अभि जागीच थबकला. अभि म्हणाला, हां तीच काय? मावशी म्हणाल्या, त्या घरात आहेत, खूप घाबरलेल्या दिसत आहे, आल्या तेव्हापासून काहीच बोलत नाही आहे. अभि म्हणाला, what, Riya is here? मावशी म्हणाली, हो. पण मावशी पुढं काही बोलूच शकल्या नाहीत, कारण अभि लगेच धावत आतमध्ये गेला होता. त्याच्या मागे मागे धावत मावशी पण आतमध्ये आल्या होत्या. रिया आतमध्ये सोफ्यावर चुपचाप मान खाली घालून बसलेली होती. अभिने तिला दोनदा हाका मारल्या, पण तिने काहीच प्रतिसाद दिला नाही. मग मात्र अभिने जोरात आवाज दिला. अभि म्हणाला, मिस रिया, कुठं लक्ष आहे तुमचं? आता कुठं रिया दचकून भानावर आली होती. तिने मान वर करून अभिकडं पाहिलं आणि तिला बघून काही सेकंदासाठी अभिचं मन गहिवरलं, कारण रियाचे डोळे काठोकाठ भरलेले होते. ती खूप प्रयत्नाने तिचे आसू वाहण्यापासून थांबवत होती. अभि म्हणाला, Miss Riya, what happen? Riya म्हणाली, काही नाही, काही नाही. अभि म्हणाला, मग तुम्ही पार्टीमधून अशा निघून का आल्यात? किती शोधलं मी तुम्हाला आम्ही, त्यात तुमचा फोन पण स्विच ऑफ येत होता. रिया म्हणाली, सॉरी, सो सॉरी सर, मी न सांगताच निघून आली. माझ्या मोबाईलची बॅटरी संपली होती, त्यामुळे तो स्विच ऑफ पण झाला आहे आणि माझ्यामुळं तुमची पार्टी पण खराब झाली ना. I am so sorry. Abhi म्हणाला, what not impossible. तुम्ही अशा तिथून अचानक का निघून आल्या ते सांगा मला. रिया म्हणाली, मला निघायला हवं होतं आता, उशीर होईल नाहीतर मला घरी जाय आता उशीर होईल नाहीतर मला घरी जायचं आहे. रिया दरवाजापर्यंत पोचली, पण पण मागून अभिने आवाज दिला. अभि म्हणाला, you can to go like this Miss Riya. माझ्या प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय तुम्ही नाही जाऊ शकत. रिया म्हणाली, मला तुमच्या प्रश्नाची उत्तर द्यायची गरज नाही आहे मिस्टर अभि. अभि म्हणाला, you are you are Miss Riya, तुम्ही माझ्यासोबत पार्टीला आल्या होत्या, माझ्या मावशींच्या घरी होत्या, तिथून असं न सांगता तडकी फडकी निघून आल्या आणि आल्या तर आल्या माझ्याच घरी आल्या. हे सगळं माझ्याच भोवती नाही का फिरत आहे? तर मला उत्तर हवं आहे Miss Riya, please have a seat. रियाचा नाईलाज झाला, तिला तिथे सोफ्यावर बसली. अभि म्हणाला, मावशी आमच्यासाठी कॉफी आणाल का तुम्ही? मावशी म्हणाली, होय. मावशी आत किचनमध्ये निघून गेल्या. अभि म्हणाला, मिस रिया, अशा अचानक का निघून आल्या तुम्ही? मला कळालं नाही. रिया म्हणाली, ते मला तिथे कोणीतरी दिसलं होतं आणि मला नव्हतं वाटत की त्यांनी मला बघावं म्हणून म्हणून मी लेगे लगेच तिथून निघून आली. अभि म्हणाला, व्हाट?
कोण दिसलं तुम्हाला? रिया काहीच बोलली नाही. ती तिच्या पर्सच्या बेल्टसोबत चाळा करत राहिली. अभिने हळूच थोडं थांबून विचारलं. अभि म्हणाला, वेदूचे वडील कोण आहे? रियाने चमकून अभिकडं पाहिलं आणि मग तिच्या डोळ्यातून तिच्याही न कळत एक आसू बाहेर आला. अभिला समजलं, नक्कीच वेदूचे वडील असतील पार्टीमध्ये. रियाची दुखरी नस पकडली होती अभिने. अभि म्हणाला, मग तुम्ही मला तेव्हा सांगायचं ना रिया. कारण नसतं सांगितलं तरी चाललं असतं मला. आपण लगेच तिथून निघून आलो असतो. असं न सांगता यायची काहीच गरज नव्हती. रिया म्हणाली, सॉरी, मला तेव्हा सुचलं काहीच नाही. अभि म्हणाला, मी तुला एक विचारू का? रियाला मात्र आता टेन्शनच आलं होतं. आता अभि काय विचारणार आणि आपण तरी आता त्याला काय सांगणार? अभि म्हणाला, don't worry, मी तुला काहीच विचारणार नाही त्यांच्याबद्दल, ना त्यांचे नाव ना त्यांचा ॲड्रेस. So relax. रियाने होकारार्थी मान हलवली. अभि म्हणाला, तुम्ही असं किती दिवसापासून पळत आहे त्यांच्यापासून? रिया म्हणाली, या शहरात मला तो आजच पहिल्यांदा दिसला. अभि म्हणाला, ओके, पण मग एवढं घाबरायची काय गरज आहे? म्हणजे तुम्ही एवढ्या का घाबरल्या आहात? रिया काहीच बोलत नाही. अभि म्हणाला, मिस रिया, कधी कधी गोष्टी फक्त बोलण्याने पण सुटतात. रिया म्हणाली, ते त्याला माहीत नाही की आम्हाला एक मुलगी पण आहे म्हणून. अभि म्हणाला, म्हणजे? रिया, इनफ, don't mind. तू मला तुझ्यासोबत काय घडलं ते सांगशील का? तेवढ्यातच मावशी कॉफी घेऊन आल्या. कॉफी देऊन त्या परत निघून गेल्या. रियाने कॉफीचा एक घोट घेतला आणि तिला जरा बरं वाटलं. आतापर्यंत डोक्यात मनात नुसतं गोंधळ चालू होता. डोकं दुखायला लागलं होतं आणि आता कॉफीमुळं तिला जरा बरं वाटत वाटायला लागलं होतं. ती छान डोळे बंद करून कॉफीचा आस्वाद घेत होती. अभिनेही पुढं काहीच विचारलं नाही. उगाच तिला मन मनस्ताप नको. तो कॉफी पीत पीत मोबाईल बघत होता. तोच रिया बोलायला लागली. रिया म्हणाली, आम्ही एकाच कंपनीमध्ये होतो. सोमत सोबतच काम करायचो. नंतर हळूहळू मैत्री झाली आणि मग मैत्रीचं रूपांतर प्रेमात. पहिल्यांदाच कोणाच्या तरी प्रेमात पडले होते मी आणि कदाचित शेवटही. कॉलेजमध्ये असताना कोणी आवडलं नाही असं नाही. होते दोन तीन जण, पण ते फक्त तेवढ्यापुरतंच. प्रेम असं कधी झालंच नव्हतं ना. तो पहिल्यांदाच होता जो इतका जवळचा वाटत होता. मला जसा मुलगा हवा होता तो नेमका तसाच होता. त्यांनीच मला प्रपोज केलं होतं आणि एका महिन्याने मी त्याला होकार पण दिला होता. एक वर्ष झालं होतं आमच्या अफेअरला. तिचे सेलिब्रेट करायला गेलो होतो आम्ही आणि मग इतकं प्रेमात गुंतलो होतो की सगळ्याच मर्यादा ओलांडल्या गेल्या. तेव्हा त्या गोष्टींचा कधी पश्चाताप नाही झाला किंवा वाईटही वाटलं नाही. सगळंच हवं हवंसं वाटत होतं ते. नंतर काही दिवसांनी माझं प्रमोशन झालं. वरची पोस्ट मिळालेली होती मला. खूप खुश होते मी, कारण सगळ्यांच्या मनासारखं होत होतं ना.
म्हणून. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.